स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. रायगड जिल्ह्यात मंगळवारी सायंकाळी घडलेली एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे, जिथे प्रेमातल्या वेड्या आकर्षणाचा शेवट अत्यंत क्रूर आणि रक्तरंजित झालाय. सुधागड तालुक्यातील परळी गावातील एका खाजगी रुग्णालयात Rajesh polyclinic and nursing home या शांत परिसरात अचानक भीतीचं गारूड पसरलं, जेव्हा एका प्रियकरानं आपल्या प्रेयसीचा थेट कोयत्यानं भोसकून निर्घृण खून केला. मृत मुलगी पौर्णिमा अनंत देसाई ही तिथे नर्स म्हणून काम करत होती. तिचं आयुष्य सेवाभावी होतं, पण प्रेमात गुंतलेलं. तिच्या जीवनात शेखर संतोष दुधाणे नावाचा तरुण होता. दिसायला साधा पण आतून धगधगत होता. काही काळापासून त्यांच्यात वाद सुरू होते, पण कुणीच कल्पनाही केली नव्हती की हे वाद इतक्या भयानक टप्प्यावर पोहोचतील. मंगळवारच्या सायंकाळी शांत नर्सिंग होममध्ये शेखर अचानक उमगला. हातात होता एक धारधार कोयता आणि डोळ्यात एका वेड्या उद्ध्वस्त प्रेमाचा सूड. काही क्षणातच सगळं संपलं. पौर्णिमाच्या मानेवर, पाठीवर, छातीवर रक्ताचे सडे पडले. तिला वाचवण्याची संधीच मिळाली नाही. ती जागीच मरण पावली. त्यानंतर शेखरनं स्वतःवरही अंतिम निर्णय लादला. त्यानं एका कोपऱ्यात जाऊन आपलं जीवन संपवलं. जेव्हा पाली पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले तेव्हा समोर होते दोन मृतदेह, एक रक्ताच्या थारोळ्यात तर दुसरा दोरीला लटकणारा. आजूबाजूच्या कर्मचाऱ्यांना आणि रुग्णांना काहीच कळायच्या आत या प्रेम कहाणीचा शेवट भयपटासारखा घडून गेला. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. मात्र प्राथमिक माहितीनुसार हे हत्याकांड प्रेमातून उमग पावलेले असल्याचं स्पष्ट होतंय. रायगड जिल्ह्यात ही घटना अनेकांच्या मनाला हादरवून गेली. एक प्रेमकथा जी सुरुवातीला गोड वाटत होती, तिचा शेवट इतका थरकाप उडवणारा होईल याची कल्पनाही कुणी केली नसेल. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, रायगड. तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती.
निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.